बाईने रस्त्यावर आंघोळ केली, टॉवेल काढून फेकला, ओटावर लाली पण लावली, पहा व्हिडिओ. अरे हिला कुणीतरी आवरा रे, अशी तुमची पहिली प्रतिक्रिया हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असेल. या मॉडेलने रस्त्यावर आंघोळ केली, टॉवेल काढला, अहो लाली पण लावली. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले या व्हिडिओमध्ये दिसणारी ही तरुणी कुणी साधीसुधी नसून एक प्रसिद्ध मॉडेल आहे. रस्त्यावर आंघोळ करताना ती दिसत असली तरी तिने जे काही केलंय ते तुफान आहे, अशा प्रतिक्रिया नेटिझन्स देताना दिसत आहेत. रस्त्यावर आंघोळ करायला दम लागतो. तिने फक्त रस्त्यावर आंघोळच केली नाही तर व्हिडिओमध्ये तुम्ही नीट बघितलं तर तिने तिच्या अंगावरचा टॉवेल बाजूला केला आणि हे दृश्य पाहणाऱ्याच्या हृदयाचा क्षणभरासाठी का होईना ठोका चुकला. म्हणजे काय लेवलला ही मॉडेल रस्त्यावर हे काय काम करत असेल याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. आता टीका करणारे याला काहीही म्हणू देत, पण तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल दम काय असतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. यात एक प्रसिद्ध मॉडेल रस्त्यावर आंघोळ करताना दिसते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल की भर रस्त्यात गर्दीच्या ठिकाणी ही महिला आंघोळ करत आहे. येणारे जाणारे पोलीस, तरुण, प्रौढ अशा अनेक सगळ्या लोकांमध्ये, तेही अगदी मोठ्या गर्दीमध्ये ही मॉडेल धाडसाने केसांना शॅम्पू लावते. वर्दळीच्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध तिचे केस धुवायला ती जेव्हा सुरुवात करते त्यावेळी लोकांना नेमकं काय चाललंय हे लक्षातच येत नाही. आणि एवढंच काय तर ती तिच्या केसांना शॅम्पूही लावते, अंगावरही साबण लावते. हे सगळं ती भर रस्त्यावर करते, हे विसरायला नको. या मॉडेलचं नाव आहे Ingrid Ohora. Bureau report, SBN Marathi, Mumbai.